जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण आलो नालंदा येथे परेरा नगर साईडला. पाहू शकता गटार असा उघडा आहे, पाहू शकता पूर्णपणे गटार उघडा आहे. पहा काय काका, बरं आहे ना? संडासचं पाणी सुद्धा याच्यामध्ये सोडलेलं आहे नाल्यामध्ये. काका बोलताय दोन शब्द? हे गटार
तो हमेशा गंदा ही रहता है, हमेशा गंदा ही रहता है।
हां गंदा रहता है, कवर करायचे आहे ना इसको.
हाँ, फिर मच्छर आते हैं फिर.
मच्छर आहे सगळं आहे आणि यांचे धंदे पण आहेत तिथे.
हाँ.
काय का बरं आहे ना? त्या दिवशी आलो होतो मी. हां, पाहू शकता इथे धंदे आहेत.
ते नाही आले पहिले, ते आले होते बघा.
हां हां आलो त्यांच्यासोबत. गटारं बघा अशी उघडे आहेत, पाहू शकता. आणि मच्छरांचा त्रास नागरिकांना नाक सहन करायला लागतो आता इथे. घाणीचं साम्राज्य पाहू शकता इकडे बघा. हा एवढा पॉश एरिया आहे, पाहू शकता. आणि त्या घाणीचं साम्राज्य पहा तुम्ही बघा. वासामध्ये लोकांचा जीव जात असेल इथे. काय ताई, बरोबर ना? घाणीच्या वासामध्ये कसं काय राहत असेल तुम्ही बघा. इथे एवढा घाण वास येतोय, पाहू शकता. आणि ते बघा स्कूल बस पण आहेत, शाळा आहे पुढे, स्कूल आहे, पाहू शकता. आणि गटार बघा असा घाणीचा वास पूर्ण पाहू शकता. हे बघा असा पूर्णपणे नाला उघडा आहे हा, पाहू शकता पूर्णपणे नाला उघडा आहे. आणि इथे काम झालेलं आहे, इथे काम झालेलं आहे. आणि शाळा आहे, पाहू शकता तुम्ही, शाळेचे इथे काम झालेलं आहे, पाहू शकता. पण हे गटारचा व्यवस्थित करण्यात यावं, कारण शाळेजवळ असं घाण नको. पाहू शकता. बरं आहे, बरं आहे, या बरं आहे. गटार दाखवतो रे,
दाखवा दाखवा, गटर दाखवा.
काय कव्हर करायला पाहिजे की नको?
पाहिजे पाहिजे, कव्हर करायला पाहिजे.
पाहू शकता. तर ताबडतोब इथे महानगरपालिकेने लक्ष देऊन गटारची व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. आणि ते जे ड्रेनेज टाकलेले आहेत, संडासचं पण घाण पाणी याच्यामध्ये सोडलं आहे, ते ताबडतोब बंद करण्यात यावं. कारण यामध्ये नागरिकांना फुल नाग त्रास करणे सहन करण्यात येतो आहे. वासाचा घाण वासाने जीव जात असेल नागरिकांचा इथे. आपण दोन मिनिटात घुसमटल्यासारखा झालो आपण, पाहू शकता.
आणि बघा, इथे खाद्यपदार्थ पण विकले जातात आहेत, पाहू शकता. आणि या घाणीच्या वासामध्ये कसं लोक खातात आहेत त्यांचं त्यांना माहिती, पाहू शकता. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पत्रकार Sachin Rane जूचंद्र, जय महाराष्ट्र. आणि महानगरपालिकाला विनंती आहे की ताबडतोब इथे सो- सोय करण्यात यावी, गटार कव्हर करण्यात यावं. जय महाराष्ट्र.